New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना फरकाची रक्कम सहा महिने मिळाली नाही, याच्या निषेधार्थ आज माकपतर्फे सदा मलाबदे यांच्या नेतृत्वाखाली संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी या योजने योजनेचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी घोषणाबाजी केली. आम्हाला ताबडतोब फरकाची रक्कम मिळाली पाहिजे, अशी मागणी करत संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांना जबाब विचारला. यानंतर अनिल डाळ्या यांनी ऑगस्टपर्यंत फरकासह सर्व रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होईल. महाराष्ट्र सरकार हे गतिमान सरकार आहे, यामुळे ही रक्कम थेट खात्यावर जमा होत असल्याने यात कोणतीही एजंटगिरी नाही. सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असल्याने हे पैसे थकले आहेत, असे त्यांनी सांगितले. अध्यक्ष डाळ्या यांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.